उन्हाळी कामाला सुरुवात झालेली आहे आणि आपण या ठिकाणी आज साबुदाणा आणि बटाट्याच्या उपवासाच्या पापड्यापासून उन्हाळी कामाला सुरुवात करणार आहोत. उपवासाचे जे साबुदाणा आणि बटाटा पापड ते आपल्याला कुकरमध्ये बनवायचे आहेत, त्यामुळे आपला भरपूर वेळ वाचतो आणि आपले जे साबुदाणा आहेत ते देखील छान शिजला जातो. आकारापेक्षा 3 पट फुलणाऱ्या पांढऱ्या शुभ्र अशा उपवासाचे साबुदाणा आणि बटाटा पापड बनवायचे आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर साबुदाणा आपल्याला जास्त चोळून न धुता हलक्या हाताने आपल्याला हा साबुदाणा जे आहे ते धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा मी 2 ते 3 वेळेस छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता साबुदाणा पूर्णपणे बुडेल एवढं आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. साबुदाण्याच्या थोडंसं वरती आपण या ठिकाणी पाणी टाकलेलं आहे. तर हा साबुदाणा आता आपल्याला रात्रभर असाच ठेवून द्यायचा आहे. तुम्ही 5 ते 6 तासासाठी देखील हा साबुदाणा भिजू घालून घेऊ शकता. रात्रभर भिजवल्यामुळे साबुदाणा छान भिजतो, एकदम मऊ आणि सॉफ्ट तयार होतो. तर या ठिकाणी मी हा साबुदाणा जो आहे तो रात्रभर ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता आपला जो साबुदाणा आहे तो छान भिजलेला आहे आणि छान फुललेला देखील आहे, एकदम मऊ आणि सॉफ्ट तयार झालेला आहे. आता हा जो साबुदाणा आहे तो आपल्याला एका चमच्याने मोकळा करून घ्यायचा आहे. साबुदाणा मी पूर्णपणे चमच्याने व्यवस्थित मोकळा करून घेतलेला आहे. आता ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला 4 पट पाणी घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी 1 वाटी जर साबुदाणा घेतला तर 4 वाटी आपल्याला या ठिकाणी पाण्याचा वापर करायचा आहे. तर मी या ठिकाणी 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे, त्यासाठी मी या ठिकाणी 8 वाटी पाणी घेणार आहे. तर कुकरमध्ये आपल्याला हा साबुदाणा शिजवायचा आहे, त्यासाठी कुकरमध्ये मी 8 वाट्या पाणी घेतलेलं आहे. 2 वाटी साबुदाण्यासाठी आपण या ठिकाणी 8 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. पाणी आपलं गरम होत आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी बटाटा किसून घेणार आहोत. मी या ठिकाणी 2 मोठ्या साईजचे बटाटे घेतलेले आहेत. बटाट्यावरील साल काढून घेतलेले आहे आणि बटाटा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला छान किसून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता किसणीने मी या ठिकाणी अशा पद्धतीने बटाटे किसून घेतलेले आहेत. आता हे बटाट्याचा जो किस आहे तो देखील आपल्याला 3 ते 4 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बटाट्यावरील जो स्टार असतो तो पूर्णपणे आपल्याला धुवून घ्यायचा आहे. त्यामुळे आपला बटाट्याचा किस एकदम पांढरा शुभ्र असा तयार होईल आणि आपल्या जे पापडे आहेत ते देखील एकदम पांढरा शुभ्र तयार होतील. या ठिकाणी जे पाणी ठेवलं होतं मी तापवण्यासाठी त्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपण मीठ टाकून घेऊया. तर मी या ठिकाणी उपवासाचं शेंदे मीठ टाकत आहे. तुम्हाला जर नॉर्मल मीठ चालत असेल तर तुम्ही साधं मीठ देखील टाकू शकता. 8 वाटी पाण्यासाठी मी या ठिकाणी 1.5 चमचा मीठ टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ टाकू शकता. तर पाण्याला छान उकळी आलेली आहे. जो भिजवलेला साबुदाणा आहे तो आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला साबुदाणा व्यवस्थित पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. 1 मिनिट आपल्याला साबुदाणा शिजू द्यायचा आहे, त्यानंतरच आपल्याला यामध्ये बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आहे. साबुदाणा शिजण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो. बटाट्याचा किस जे आहे ते लगेच शिजला जातो, त्यासाठी आपल्याला साबुदाणा 1 मिनिटासाठी शिजू द्यायचा आहे. झाकण न बंद करताच मी हा साबुदाणा छान 1 मिनिटासाठी शिजू दिलेला आहे. बघू शकता तुम्ही साबुदाणा लगेचच शिजलेला आहे. 20 ते 30% साबुदाणा आपला शिजलेला आहे. आता यामध्ये बटाट्याचा जो किस आहे तो टाकून घ्यायचा आहे. हा बटाट्याचा किस जो आहे तो आपल्याला हातानेच व्यवस्थित मोकळा करून साबुदाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर साबुदाणा जे आहे ते खाली लगेचच लागतो, त्यामुळे याला चमच्याने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे जे मिश्रण आहे ते आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. मिश्रण जे आहे ते थोडंसं मला घट्ट वाटत आहे म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर गरज वाटली तर तुम्ही यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकू शकता. आता कुकरचं झाकण बंद करायचं आहे आपल्याला आणि एक शिट्टी काढून घ्यायची आहे. एक शिट्टीपेक्षा जास्त आपल्याला शिट्टी काढायची नाही आहे. एक शिट्टीमध्ये आपला साबुदाणा छान शिजतो. एक शिट्टीनंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि कुकर मी पूर्णपणे थंड होऊ दिलेला आहे. यामधील जे वाफ आहे ते पूर्णपणे गेलेली आहे. त्यानंतरच मी कुकरचं झाकण उघडून घेतलेलं आहे. बघू शकता आपलं जे साबुदाण्याचं मिश्रण आहे ते छान शिजलेलं आहे. बटाटा देखील छान शिजलेला आहे आणि आपलं जे मिश्रण आहे ते एकदम पांढरं शुभ्र असं तयार झालेलं आहे. तुम्हाला जर तिखट पापड्या आवडत असतील तर तुम्ही यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स देखील टाकू शकता. मी या ठिकाणी चिली फ्लेक्स न टाकताच पापड्या तयार करून घेणार आहे. आता या ठिकाणी मी गच्चीवरती तर एक पॉलिथिन आथरून घेतलेली आहे, त्यावरती मी ह्या पापड्या घालून घेत आहे. एक एक पळी बॅटर आपल्याला कॅरी बॅगवरती टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पातळ अशा साबुदाणा बटाटा पापड्या तयार करून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर उन्हाची सुविधा नसेल तर तुम्ही या पापड्या घरामध्ये पंख्याखाली देखील तयार करून घेऊ शकता. पंख्याखाली या पापड्या सुकण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो, पण पंख्याखाली देखील तुम्ही या पापड्या बनवू शकता. तर या पापड्या ज्या आहेत ते मी उन्हामध्ये सुकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने सर्व पापड्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. एक एक चमचा आपण बॅटर टाकलेला आहे आणि चमच्याने आपण याला पसरून घेतलेला आहे. तर पातळ अशा आपल्याला ह्या पापड्या तयार करून घ्यायच्या आहेत. सर्व पापड्या मी अशा पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहेत. तर या पापड्या 2 ते 3 तास सुकल्यानंतर मी पलटी करून घेतलेल्या आहे. दोन्ही बाजूने आपल्याला छान सुकू द्यायच्या आहेत. तर 2 दिवस मी पापड्या छान उन्हामध्ये वाळून घेतलेल्या आहेत आणि आपल्या ज्या साबुदाण्याच्या पापड्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही एकदम पातळ आणि पांढरे शुभ्र अशा आपल्या उपवासाच्या साबुदाणा बटाटा पापड तयार झालेले आहेत. तर एकदम पातळ आरपार दिसणाऱ्या अशा आपल्या ह्या पापड्या तयार झालेल्या आहेत. तर या पापड्या मी तुम्हाला तळून देखील दाखवणार आहे. त्यासाठी गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल ठेवलेलं आहे तापवण्यासाठी. सुरुवातीला तेल जे आहे ते आपल्याला छान तापवून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला पापडी तळायची. तेल एकदा तापल्याच्या नंतर पापड्या कमी गॅसवरती तळल्या तरी देखील छान तळतात. तेलामध्ये टाकल्याच्या नंतर चमच्याने याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, त्यामुळे पापडीचा आकार छान गोल असा तयार होतो. तर बघू शकता पापडीच्या आकारापेक्षा 3 ते 4 पटीने पापडी जी आहे ते छान फुललेली आहे. एकदम पांढरी शुभ्र आणि खुसखुशीत चवदार अशी आपली ही साबुदाणा बटाट्याची पापडी जी आहे ते तयार झालेली आहे. तर तुम्ही ह्या वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. बनवण्यासाठी एकदम सोपे आहेत आणि एकदम चविष्ट लागतात. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.